नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे तुला शिकवीन चांगला धडा सिरियलच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये कोणत्या अशी इंटरेस्टिंग अपडेट येणार आहे तीच मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ तीन सात लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. तर मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा या मालिकेचा शेवटचा भाग आता कसा होणार याची अपेक्षा सगळ्यांनाच असेल. तर चला जाणून घेऊया संपूर्ण अपडेट. तर मित्रांनो, ह्या भुवनेश्वरीने आत्तापर्यंत जो काही अधिपती, अक्षरा आणि चारू सरांवरती जो काय अन्याय केलेला असतो ह्या सगळ्याची पापाची फेड आता तिला लवकरच करावी लागणार असते. कारण की अक्षरा आता पूर्णपणे भुवनेश्वरीच्या विरोधात गेलेली असते आणि तिला पाठीराखा म्हणून तिच्या पाठीमागे चारू सर उभे असतात. परंतु ह्या अधिपतींची साथ अक्षराला असते, परंतु पूर्णपणे साथ तर त्या भुवनेश्वरीलाच असते. कारण की अधिपतींना अजून पण असं वाटत असतं की आपले आईसाहेबच आपल्यासाठी सर्व काय आहेत. तर इकडे ही आता दुर्गी चंचीला घरात घेण्यासाठी चक्क अक्षराला घराच्या बाहेर काढायची नाटकं करत असते. पण तिला माहीत असतं की कुत्र्याचं शेपूट वाकडं ते वाकडंच राहणार, कारण की तिच्या चंचीने किती जरी प्रयत्न केला तरी ती शेवटी ह्या घरामध्ये येऊ शकणार नाही. कारण की तिच्यावरतीच अशी वेळ येते की तिला चक्क ह्या घराच्या बाहेर जावं लागतं. पण आता तिचं स्वप्न ते स्वप्नच राहतं. तर इकडे आता अधिपतींना असं वाटत असतं की भुवनेश्वरी म्हणजेच त्यांच्यासाठी सगळं काय आहे, त्यांच्यासाठीच अधिपती मारायला देखील तयार होतात. कारण की भुवनेश्वरी प्रॉपर्टी देत असते तरी अधिपती स्वतःच्या नावावरती प्रॉपर्टी करून घेत नसतात. पण अधिपतीचे बाबा म्हणत असतात की प्रॉपर्टी अधिपती तुझ्या नावावर करून घे, कारण की सगळं काही तुझा अधिकार आहे. पण ह्या भुवनेश्वरीला अधिपती म्हणून अधिपतींना अजून पण असं वाटत असतं की ती भुवनेश्वरी खरंच खूप चांगली आहे. पण जेव्हा मित्रांनो अधिपतींच्या कानावरती सत्य येतं, अधिपती स्वतःच्या डोळ्याने बघतात की ह्या भुवनेश्वरीची खरं नाटकं काय आहेत. म्हणजे ज्यावेळेस अधिपतींना कळतं की ह्या भुवनेश्वरीनेच प्लॅन केलेला आहे की अक्षराला घराच्या बाहेर काढायचा, फुलपगारे सरांना गायब करण्याचा आणि स्वतःच्या बाबांना आत्तापर्यंत माझ्यापासून देखील दूर केलं आणि ह्या बाईने आत्तापर्यंत त्यांना वेड्यागत करून टाकलं होतं, हे सगळं काय अधिपतींच्या समोर येतं. आणि हिराचं प्रेग्नेन्सीचं खोटं नाटक सगळं सगळं अधिपतींना जेव्हा समजतं त्यावेळेस मात्र अधिपतींना एवढं जे वाईट वाटतं त्यावेळेस स्वतःचाच राग. अधिपतींना कळत नाही नेमकं काय करावं, कारण की अधिपतींना वाटतं की एखाद्या व्यक्तीवरती आपण एवढा जीव लावला पण त्याचा काहीच फायदा झाला नाही. कारण की शेवटी ह्या भुवनेश्वरीने धोका दिलाच, कारण की ह्या भुवनेश्वरीला पैसा अडका हे सगळं पाहिजे असतं आणि अधिपतींचं ज्या ठिकाणी प्रेम असतं म्हणजेच अक्षरावरती त्या दोघांना एकमेकांपासून दूर करायचं असतं. कारण की ह्या भु भुवनेश्वरीला स्वतःचा युगो जास्त महत्त्वाचा असतो अधिपतींपेक्षा. त्याच्यामुळे ह्या भुवनेश्वरीचे सगळं कट कारस्थान मित्रांनो अधिपती समोर येतं त्यावेळेस मात्र अधिपती ह्या भुवनेश्वरीला घराच्या बाहेर हाकलतात. आणि मित्रांनो ह्या घरावरती राज्य करताना तुम्हाला पुढे अक्षरा दिसेलच, कारण की अक्षरा शेवटी काही जरी झालं तरी या भुवनेश्वरीला चांगला धडा शिकवते. तर भेटूया पुढील येणाऱ्या भागांमध्ये, तोपर्यंत व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला ही मालिका आवडत होती का हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.